आणि या प्रकल्पांतर्गत आपल्याला हळद प्रक्रिया युनिट किंवा ब्रिकेटिंग युनिट यासारख्या प्रकल्पांची तुम्ही निवड केली, ही निवड करताना विक्री व्यवस्था कशा पद्धतीने कराल, त्याचा तुलनात्मक अभ्यास तुम्ही कशा पद्धतीने केला, त्याचं नियोजन कशा पद्धतीने केलं?
हां. हां, आता ह्या सगळ्या गोष्टींची आमची अगदीच सुरुवातच आहे. म्हणजे आता दोन हजार तेवीसला आता आमचा हा जो स्मार्ट योजनेमध्ये जो काही प्रकल्प सुरू आहे त्याचे दोन टप्पे आता पहिले दोन घटक आता पूर्ण होत आहेत. मागच्या वर्षी आम्ही तीस शेतकऱ्यांनी हळदीची लागवड केली होती आणि मग सुरुवातीला पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही हळद शिजवणी यंत्र आणि पॉलिशिंग म्हणजे हळकुंड बनवण्यापर्यंतची प्रोसेस आम्ही केली. पुढचं जे काही पावडर बनवायचं किंवा पॅकिंगचं जे ते युनिट आमचं आता ह्या वर्षी सुरू होईल, कारण त्याचं बांधकाम वगैरे अजून आमचं झालेलं नव्हतं, आता ते होईल पूर्ण. तर मागच्या वर्षी मग आम्ही ते जवळजवळ साठ टन हळद, ओली हळद आमची हे झाली, त्याच्यातनं हळकुंड बनवले. साधारण एक एक टनाची आम्ही पावडर आउटसोर्स केली, म्हणजे धुळ्यातल्याच एका कंपनीकडनं आम्ही पावडर बनवून ते पॅकिंग करून घेतलं आणि त्याचं लोकल लेवलला आम्ही मार्केटिंग केलं. आणि इतर उरलेले जे हळकुंड होते ते आम्ही त्या मोठ्या जी कंपनी त्यांना आम्ही ती विक्री केली, त्यालाही आम्हाला चांगला रेट मिळाला. हळदीमध्ये सुद्धा यावर्षी आम्हाला बाजारभावापेक्षा आम्ही प्रत्येक शेतकऱ्याला दीड हजार रुपये टन हा जास्त देऊ शकलो. म्हणजे आम्हाला त्याच्यात खूप प्रॉफिट कंपनीला झाला नाही, पण तो एक लोकांना विश्वास निर्माण व्हावा पुढे, कारण आमचं स्वतःचं पावडर बनवणे आणि पॅकिंग न असल्यामुळे आम्हाला तो फायदा थोडा कमी झाला. पण तरीसुद्धा आम्ही एवढ्या दोनच प्रोसेस केल्या तरी आम्हाला शेतकऱ्याला आम्ही दीड हजार रुपये टनापेक्षा जास्त रेट देऊ शकलो. आणि ब्रिकेटिंग युनिट जे आहे त्याचंही मार्केटिंगचा म्हणजे प्रश्न अजूनही आहे, पण आता हळूहळू तो सॉल्व्ह होतो आहे. आता आमचं ब्रिकेटिंग युनिट सुरू झालं असून गेल्या दीड महिन्यातच आम्ही जवळजवळ चारशे टन ब्रिकेट्स बनवल्या आहेत. त्याच्यातल्या आमचं जे आहे लोकल जे विटाभट्टी असतात, ज्यांना चिमण्यांच्या विटाभट्टी, त्यांना आम्ही कापसाच्या कड्यांपासून बनवणारे जे ब्रिकेट्स आहेत ते विकत आहोत. नंतर मक्यापासून बनवलेल्या ज्याची कॅलोरिफिक व्हॅल्यू, ज्वलन क्षमता जास्त आहे, हे आम्ही मोठ्या इंडस्ट्रीकडे जातो आहे. आमचा रांजणगावला पेप्सिको कंपनीत आमचा ब्रिकेट जातं आहे, त्याचं आत्तापर्यंत आमचं शंभर टन ब्रिकेट्स गेलेले आहेत. तर अशा पद्धतीने हे जे मार्केटिंग आहे हे अभ्यासातनंच येतं, थोडंसं फिरावं लागतं आणि अभ्यासवृत्ती जर असेल, आज आपल्या हातात स्मार्टफोन आहे, अगदी कुठेही त्या पद्धतीने जर माहिती काढली तर सगळी माहिती मिळते. फक्त विनाकारण काही वेळा या स्मार्टचे दुरुपयोग पण आहेत, दुष्परिणाम पण आहेत. काही वेळा यूट्यूबवर बऱ्याच वेळा चुकीच्या माहिती दिल्या जातात, बऱ्याच वेळा लोकं आपले प्रॉडक्ट विकण्यासाठी खोटे खोटे आकडे सांगत असतात. तर शेतकऱ्यांनी फक्त त्या माहितीवर अवलंबून न राहता प्रत्यक्ष तिथं जाऊन थोडा अभ्यास करून त्या व्यवसायात असलेल्या इतर लोकांशी, प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रोसेसिंग युनिट्स आहेत, आपण त्यांना भेटी देऊन त्यांच्याकडून ते जे काही आर्थिक त्याचं गणित आहे ते व्यवस्थित मांडून जर आपण केलं तर निश्चितच या प्रक्रिया उद्योगामध्ये शेतकऱ्यांचं भलं होणार आहे. आणि त्याचं हे आमचं एक पहिलं पाऊल आहे. आम्ही फार मोठे अनुभव नाही आहोत, परंतु आमची वाटचाल ही नक्कीच चांगल्या पद्धतीने जाणार आहे.
अभ्यास सुरू आहे.
हां.